शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे उच्चांकी बाजारभाव शेपूचा जो झाला आहे ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आपण त्यांना विचारू कशी आपण शेपू पिकवली. तर आपलं नाव सांगा
आपलं नाव केतन संजय मांडगे,
आणि गाव कुठलं?
लाखनगाव.
लाखनगावरून आलेत. तर आज किती शेपू आणली तुम्ही?
शापू 1500 आणली होती.
1500 जुडा आणला होता. आणि तुम्ही टाकला किती होता, म्हणजे किती बी टाकलं होतं?
आपण 2 किलो बी टाकलो होतो.
2 किलोला 1500 निघाला जुडा.
1500 गड्डा निघाला.
तर आता मला असं सांगा, आपले बाकी शेतकरी आहेत त्यांना तुम्ही पिकवली कशी, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
आपण पाट पाण्यावरती शापू टाकली होती, पेरली होती.
हां हां
त्याच्यानंतर पाणी दिलं, त्याच्यानंतर एक डोस दिला खताचा आणि त्याच्यानंतर युरिया सोडला आणि शिपणी घेतली, 1-2 शिपण्या घेतल्या आणि त्याच्यावर युरिया आपला 20 दिवसाच्या मोरच सोडला होता.
हां हां. युरिया किती दिवसात सोडला? 20 दिवस झाल्यानंतर, 20 दिवसाची शापू झाल्यानंतर सोडला होता.
सोडला होता हो.
त्याच्यानंतर मग फवारणी वगैरे कशी किती दिवसांनी केली?
फवारणी एक 10व्या दिवशी केली.
कुठलं औषध फवारलं तुम्ही?
आपलं हेच तणनाशक पहिलं मारलं 6व्या दिवशी आणि त्याच्यानंतर 15-16व्या दिवशी बुरशीनाशक मारलं होतं.
बुरशीनाशक काय नाव आहे त्याचं माहिती आहे?
नाव नाही डोक्यात पण.
नाही आठवत ना? बरं ठीक आहे. तर मला असं सांगा, आता तुम्हाला जे आज शेपू आणली होती तर याला बाजारभाव काय मिळाला तुम्हाला?
आम्हाला बाजारभाव 2300 रुपये मिळाला आज.
आहे का तुमच्याकडे ती पावती चिठ्ठी आहे?
हो.
दाखवा. तर शेतकरी मित्रांनो हे बघा, 2301 रुपये बाजारभाव हा त्यांना मिळाला. 2301 रुपये म्हणजे 100 जुड्यांना 2301 म्हणजे एका जुडीला 23 रुपये जुडा असा बाजारभाव त्यांना आज हायेस्ट बाजारभाव नारायणगावच्या मार्केटमध्ये त्यांना मिळालेला आहे. तर आता मला सांगा, तुम्हाला हा बाजारभाव मिळाला, लिलाव मिळाला, लिलाव झाला, तर त्याला कसं वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
नाही, आम्हाला चांगलं वाटतं. आम्हाला अपेक्षा होतीच असे बाजारभाव मिळण्याची आणि तो आमच्या मनाप्रमाणे मिळाला आहे आम्हाला.
तर हे बघा, त्यांची आज त्यांच्याकडं ही अशा पद्धतीने त्यांचा हे बघा एकदम फायटर शेपू होती, एकदम टवटवीत आणि लसलशीत एकदम हिरवीगार अशी त्यांनी शेपू घेऊन आले होते ते आज. तर एकदम मस्त भाजी त्यांनी आणली होती, त्याच्यामुळे बाजारभाव त्यांना हाईट झाला आहे. तर आता पुढचं कुठली भाजी वगैरे तुम्ही करायचं काय नियोजन आहे का?
मोरचं आमचं धन्याचं डोक्यात आहे, धना टाकायचा.
धना टाकायचं आहे.
हो, पण चालले डोक्यात ती.
हां ना. अजून आता याच्या म्हणजे आता तुम्ही जे केलं होतं तर ते सगळं पाटपाण्यावरच केले. आता तर परत तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, कसं बुवा काय पिकावं त्याबद्दल काय सांगू इच्छिता का तुम्ही?
हा, पाटबनावर. हो, शेतकऱ्यांना एवढंच सांगणं की आपला माल चांगल्या प्रकारे पिकवावा. कोणता पण माल करू द्या, पण त्याची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. वेळेत शिपण्या, वेळेत सगळं पाणी बिणी पुरवठा करणं हे खूप भारी असतं. आपला माल तेवढा चांगला तेवढा बाजारभाव आपल्याला चांगला मिळू शकतो.
हां, म्हणजे एकदम क्वालिटी जर असेल तर बाजारभाव पण क्वालिटीचा मिळतो.
हो हो, माल क्वालिटी पिकवला का बाजारभाव पण क्वालिटी मिळू शकतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी एवढीच काळजी घ्यावा की आपला बाजारभाव ते माल चांगला क्वालिटी पिकवा, बाजारभाव मिळून जाईल.
आता तुम्ही आता हे मागच्या आठवड्यामध्ये पाऊस चालू होता, मग त्या काळात कशी बुवा कसं नियोजन केलं होतं?
त्या आपण निचरा करणाऱ्या शेतीवर तर आपला माल असा धनाभाजी, शापू, मेथी अशा निचरा करणाऱ्या वावरावरती पावसाळ्यात धनाभाजी करावा आपण, अशी शेतकऱ्यांना विनंती आहे. म्हणजे नुकसान म्हणजे आपलं पावसाने काही धनाभाजी याला नुकसान नाही झालं पाहिजे, पाणी जिरलं पाहिजे वेळेत, पाणी निघलं पाहिजे शेतातून.
निचरा करणाऱ्या शेतीवरच माल करावा आणि शिपण्या वेळेत मारावा, काय नाही प्रॉब्लेम आहेत.
तर आता जे बाजारभाव झाला, आता तुम्ही हे आज एवढा जुडा झाला, तर हे जे नियोजन तुम्ही केलं आहे ते हे चांगल्या पद्धतीने केलं, त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने चांगली भाजी पिकवली, बाजारभाव त्यामुळे चांगला मिळाला. चालेल, धन्यवाद.